जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
Shindkheda तालुक्यातील खलाणे येथे आज सकाळी एक भीषण अपघात झालाय. अवैध पद्धतीने मुरमाची वाहतूक करणाऱ्या भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रक हायवाने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या दोन निष्पाप प्रवाशांचा घेतलाय जीव, तर एक महिला गंभीर जखमी झाली. बुधवारी सकाळी 9 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास खलाणे येथील नवीन बसस्थानकाजवळ हा थरार घडला. मुरमाने भरलेला ट्रक हायवा नंबर MH 08 AP 1282 truck Khalane गावाजवळच्या तीव्र उतारावरून खाली येत असताना अचानक चालकाचे नियंत्रण सुटल्याने भरधाव ट्रकने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या प्रवाशांना जोरदार धडक दिली. या अपघातात आशाबाई रूपचंद भिल वय 53 आणि मका पारशा पावरा वय 67 या दोन प्रवाशांचा जागीच मृत्यू झालाय. तर लताबाई अंकुश भिल ही महिला प्रवासी गंभीर जखमी झाली असून तिला तातडीने पुढील उपचारासाठी धुळे येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. अपघाताची माहिती मिळताच खलाणे येथील ग्रामस्थ आणि शिंदखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्यासह महसुली अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. मात्र संतप्त ग्रामस्थांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतले असून पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू केली आहे. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत.
जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.